तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑल टाईम चॅनलमध्ये. आता वीस तारखेला मतदान आहे मस्तपैकी. आणि मतदान कुणाला करायचं का?
कुणाला करू वाटतं तुम्हाला?
तुला कुणाला करू वाटतं सांग? पंधराशे वाल्याला करू वाटतंय, कुणाला करू वाटतंय? दा
पंधराशे काहीच कमायचे नाही ते.
हा
सगळी महागाई करून ठेवली.
हा मग त्याच्या मग त्याच्यामुळे आपली काय वाजवायची?
माणसाने जगावा का मारावा? तू तरी
तुतारी वाजवायची.
कुणाची आहे तू तरी?
आ, माननीय शरदचंद्र पवार साहेबांची तुतारी वाजवून कार्यक्रम डन करून टाकायचा. हा, ते पंधराशेच्या मागे लागायचे नाही, ठीक आहे.
हम्म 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 हम्म
सगळ्या बायांना आवाहन करतोय मी, तर पंधराशेच्या मागे लागू नका तुम्ही. तुम्ही त्यांना भाजपचा चांगला मुरदाड करून टाका, त्यांना काय म्हणते त्याला उलता पालता करून टाका आणि आपली तुतारी वाजवा. कळलं का? हां, तुम्हाला जरा जास्त झालं भाजपवाले हो, महागाई करून आमच्या मागासवर्गीय माणसाला तुम्ही परेशान करून टाकले. दाढी करायला पैसा राही ना आमच्यापाशी रे, सिलेंडर भरायला महागाई करून टाकली, सगळं महागाई करून टाकली तुम्ही. लक्षात असू द्या, लक्षात असू द्या, करंजी खाऊन. <laughs>
फिट ठेवतो.
हं, ही महागाई तुम्हाला जास्त दिवस
करंजी नाही हो, कानवाला आहे.
जास्त दिवस तुम्हाला चालणार नाही. ही तुमची महागाई, कळलं? कळलं का? <laughs> त्याच्यामुळे तुतारीला मतदान करा आणि विजय करून टाका त्या तुतारीचा सगळा. तुतारीच वाजली पाहिजे सगळीकडे, तुतारी तुतारी तुतारीच वाजली पाहिजे. जे म्हणलं पाहिजे तुतारी, चला तुतारी, राम कृष्ण हरी आणि वाजवा तुतारी. काय वाटतंय बाबा तुला?
हो.
हो, कळलं का?
हम्म हम्म हम्म
हसायचं नाही. हम्म. मतदान कशाला करायचं? कशाला करायचं?
तुतारी.
नाही तर लय मार खाजीन तो तरी नाही वाजविल्यावर.
जा तिकडे. असलं दाब टाकून म्हणले मी सगळ्याच मतदान करून येईन,
सगळ्याला नसतं होते, एक जण एकाला होतं मत.
सगळ्याच बटणं दाबून येईन.
पहिले तुतारी वाजव, मग बाकीचे कुठले बटन दाबतो. हा,
हम्म.
तर चला नमस्कार, चला आता बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. जरा दाढी विडी करतो, जरा दाढी वाढली जरा.
काय नाही,
काय झालं?
दीडशे रुपये झाली गाडी.
काय मग घरीच करायची ना दाढी का?
करायचंच नाही. हम्म.
माझीच पांढरं होईल.
उपरत साऱ्या लोकांना माहिती आहे म्हातारा झालाय माणूस.
नाही बाबा, नाही नाही, ज्यांना माहित नाही त्यांना दिसू द्यायचे ना, काळा करू करू जायचे त्यांच्याकडून.
कोण नाही.
हा, जास्त बोललं जाऊ नये. चला वर का पटकीनं,
काय करायचं?
काम आहे थोडं, डीमार्टला जायचंय ना.
काय जा.
तू तू नाही येणार? अरे हो, केवढा मोठा आहे रेड ब्लू कर बरं तुझं. हा
त्याच्या नरड्यात गाठीच नाही.
कर असं.
जेवणातून सगळं पोळ एकच आवडतं ना.
काल तर नाकातून आला दोन दार लागले ते पोराच्या.
इथं वाळून गेलंय.
सगळे जाळ वाळून
खूप वाटतं बरं.
आपणच वाळून चाललो तर काय धाव.
तेवढं तर वाळून चालला का बसा की तसलंच करते त्या बाजी.
चालतंय, चला मग आता
कधी ठेवायचं
ठेचा नका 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 ठेचा काय म्हणता मोकळा व्हायला एक कुलूप.
भाकरी ह्या काय त्या काय खायच्या मडा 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 मडा.
घ्या घ्या शे घ्या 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 ती दोन्ही मध्ये टाक म्हणजे गरम होऊन चांगला लागते ती. चला bye bye,
Good bye, take care.
good bye, take care.